News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
शहर बार VS सेंट्रल बार द्विशताब्दी कार्यक्रमावरून उडाला मोठा वाद. कोर्टाचा 200 वर्षांचं यश, पण वकिलांमध्ये फूट. हा कार्यक्रम कोणाचा? जिल्हा न्यायालयाच्या 200 वर्षाच्या इतिहासानिमित्त सेंट्रल ॲडव्होकेट्स बार असोसिएशनने आयोजित केलेल्या कार्यक्रमावर आता शहर बार असोसिएशननं तीव्र विरोध दर्शवला आहे. सुप्रीम कोर्ट व उच्च न्यायालयातील अन्य मान्यवर न्यायमूर्तींच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार असला तरी शहर बार असोसिएशनचा ठाम दावा आहे की हा कार्यक्रम अनाधिकृत आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार 200 वर्षांचा अधिकृत सोहळा 2024मध्येच पार पडलेला असून सेंट्रल बारने पुन्हा तोच दावा करत कार्यक्रम घेतल्यामुळे शहर बारतर्फे या कार्यक्रमावर बहिष्कार टाकण्यात येत आहे. या कार्यक्रमाला शहर बारमधील कोणीही वकील हजर राहणार नाही असा स्पष्ट इशाराही शहर बारने दिला आहे. आता हा कार्यक्रम न्यायव्यवस्थेचा गौरव ठरेल की वादाचे कारण बनेल हे पाहणं औत्सुक्याचे ठरेल.
ॲडव्होकेट जया पटोळे, या बारची सेक्रेटरी, महिला सेक्रेटरी. आमच्या बारने एक ठराव केलेला आहे की 200 वर्षापूर्तीचं जे पूर्ण झालेले आहेत नगर जिल्हा बारला, नगर कोर्टाला, तर तो आमचा प्रोग्राम झालेला आहे ऑलरेडी. आणि आत्ता जो प्रोग्राम आमच्या इथं दोन बार पडलेले आहेत, पण आमचा जो बार आहे अहमदनगर जिल्हा बार, तर तो अधिकृत बार आहे आणि त्याला बार काउन्सिलची मान्यता आहे आणि तो प्रोग्राम आमचा झालेला आहे ऑलरेडी. त्यावेळी सेंट्रल बारचे कोणीही आलेले नव्हते, त्याच्यामुळे आमच्या बारने सुद्धा बायकॉट टाकलेला आहे, कारण आमचा बार हा लिगली बार आहे.
सेंट्रल बार असोसिएशन जी अनधिकृत बार संघटना आहे, जिला Bar Council of Maharashtra and गोवाचं affiliation नाही, त्यांनी पुन्हा 2 वर्षपूर्तीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे व त्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे मान्य न्यायमूर्तींना बोलवलेलं आहे. परंतु सदरचा कार्यक्रम जो आहे तो नॉन अफिलिएटेड बारने केलेला असल्यामुळं तो कार्यक्रम अनधिकृत आहे अशी आमच्या बारची भूमिका आहे. त्यामुळे आमच्या बार असोसिएशनने ठराव घेऊन जो सेंट्रल बारचा कार्यक्रम आहे 200 वर्षपूर्तीचा, त्याच्यावर बहिष्कार टाकण्याचा ठराव केलेला आहे. व या बहिष्काराचा ठराव असतानाही जर कोणी सदस्य अहमदनगर बार असोसिएशनचा सदर कार्यक्रमास उपस्थित राहिला तर त्याच्यावर आमच्या बार असोसिएशन योग्य ती कायदेशीर कारवाई करणार आहे.
मी ॲडव्होकेट वैभव आघाव, अहमदनगर बार असोसिएशनचा उपाध्यक्ष आहे. या गेले 2-3 दिवसापासून अहमदनगर कोर्टातील कार्यक्रमाच्या दृष्टीने प्रसारमाध्यमामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाच्या बातम्या येत आहेत आणि सेंट्रल बार असोसिएशन जी बार काउन्सिलशी संलग्न नसतानाही न्यायाधीशांच्या हजेरीमध्ये असा 200 वर्षाचा कार्यक्रम झालेला असतानाही पुन्हा नव्याने कार्यक्रम करू इच्छित आहे. सदर कार्यक्रमाला 1 एप्रिल 2025 रोजी ठराव घेऊन आम्ही सर्व सभासदांनी कुठल्याही यामध्ये भाग घ्यायचा नाही असा ठराव केलेला आहे. त्या अनुषंगाने संबंधित न्यायमूर्तींना आम्ही आमच्या ठरावाची प्रत कळवलेली आहे. त्यांच्यापर्यंत तशा स्वरूपाचा मेसेज गेलेला असतानाही त्यांनी हा कार्यक्रम होऊ घातलेला आहे. त्या कार्यक्रमाबद्दल आमच्या सभासदांमध्ये कुठलीही द्विधा मनस्थिती राहू नये म्हणून त्या ठरावावर सर्व बारचे पदाधिकारी आणि सर्व बार हा ठाम आहे. त्या दृष्टीने आम्ही आपल्यास ही विनंती करतो. धन्यवाद.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.